बघा, एका चिन्हांकित किमतीचे म्हणजे छापील किमतीचे 40% हे खरेदी किमतीच्या 50% एवढे आहे. जर सवलत न दिल्यास नफ्याची टक्केवारी शोधा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? इथं छापील किमतीचे 40%, छापील किमतीचे किती? 40% हे खरेदी किमतीच्या 50% एवढे, म्हणजे खरेदी किमतीच्या 50% एवढे आहेत असं गणित म्हणते. लेकरांनो लक्ष द्या, इथं हे जे टक्क्याचं चिन्ह आहे, दोन पद परस्परांना हे भागीला आहे, हे चिन्ह हे चिन्ह कटते. इथं छापील 40 बराबर खरेदी काय हो 50, हे पद परस्परांना लेकरांनो गुणिला आहे. लक्ष द्या, चे म्हणजे चाचीचे ही पद सोडत असताना इथं गुणाकाराचं चिन्ह आपण वापरतो, वापरलं पाहिजे. लक्ष द्या, हे गुणाकाराचं चिन्ह. आता या छापीलला एकटं करू, बराबर खरेदी गुणिला 50 कडे जाताना हे 40 भागीला स्वरूपात का मांडावे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते सर. आता लेकरांनो करायचं काय, ही खरेदी 50 सोबत गुणिला असलेली छापीलकडे येताना ही खरेदी हा शब्द भागीला स्वरूपात मांडावा लागतो. समोर काय तर हे 50 आणि हे 40. लक्ष द्या, इथं सुद्धा संक्षिप्त रूप तुम्ही देऊ शकता, शून्याला शून्य काटून, म्हणजे छापील आणि खरेदी. लेकरांनो लक्ष द्या, छापील भागीला खरेदी यांचं गुणोत्तर प्राप्त होते 5:4. लक्ष द्या, प्रश्न विचारला नफ्याची टक्केवारी शोधा. छापील 5 आणि खरेदी 4 ही वजाबाकी करा. MRP म्हणजे छापील किंमत, एखाद्या वस्तूवर MRP छापलेली किंमत वेगळी असते, खरेदी किंमत वेगळी असते. म्हणजे छापील किमतीतून खरेदी किंमत जेव्हा तुम्ही वजा कराल तेव्हा ती वजाबाकी म्हणजे पर्याप्त किंवा प्रत्यक्ष नफा असतो. आता 5 वजा 4 म्हणजे उत्तर 1, हे गुणोत्तरच आहे मात्र नफ्याचं, हा आहे नफा लेकरांनो. मग आता नफ्याची टक्केवारी याचा अर्थ शेकडा नफा विचारला, त्याचं सूत्र आहे प्रत्यक्ष नफा गुणिला 100 भागीला खरेदी किंमत. नफ्याचं गुणोत्तर 1 गुणिला 100 आणि याला भागीला खरेदी किंमत, खरेदीचं गुणोत्तर मांडा, छेदस्थानी 4, हा भाग जातो 25 न, म्हणजे 25 एक 25% ही झाली नफ्याची काय हो टक्केवारी. आणि हे या प्रश्नाचं उत्तर प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. छापील किंमत सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.